तर बिहारमध्ये काँग्रेसची नौका का नेमकी बुडाली आहे? Congress फक्त पाच ते सहा जागांवरच का अडकून पडली आहे? मतचोरीचा आरोप सोडून काँग्रेसनं बिहारमध्ये नेमकं काय केलं, असे असंख्य प्रश्न खरं तर काँग्रेसचे जे जे हितचिंतक आहेत त्या सगळ्यांनाच पडलेले आहेत. काँग्रेसचे मोठे जे नेते होते ते मात्र सुशेगात असल्याचा आरोप देखील केला जातो आणि यामध्ये देखील सर्वाधिक आक्षेप rahul gandhi यांच्या एकूणच कार्यशैलीवरती देखील घेतला जातोय. त्यामुळे बिहारच्या विधानसभेच्या निवडणुकांच्या वेळेला काँग्रेसचं नेमकं काय चुकलेलं आहे जाणून घेऊया.
देशातील सर्वात जुन्या राजकीय पक्षाची म्हणजे काँग्रेसची घसरण थांबता थांबत नाहीये. बिहारमध्ये NDA च्या लाटेत tejaswi yadav आंच्या राजदसोबत काँग्रेसची उरली सुरली नौका सुद्धा पुरती बुडाली आहे. काँग्रेसनं तिथे आत्तापर्यंत निचांकी आकडा गाठलाय. महागठबंधनमध्ये एकसष्ट जागा लढवणाऱ्या काँग्रेसला हाताच्या बोटावर मोजता येतील इतक्याच जागेवर विजय मिळवता आलाय. बिहारमधील दारुण पराभवाचं प्रामाणिक विश्लेषण करण्याऐवजी, गेले काही वर्ष होणाऱ्या सततच्या पराभवाचं मंथन करण्याऐवजी, आपल्या कामाचा रियालिटी चेक करण्याऐवजी Congress नेत्यांनी वेळ न दवडता निवडणूक आयोगावर आणि पृथ्वी तलावावरील इतर सर्व गोष्टींवर खापर फोडलं.
निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं पाच वाजताच्या नंतरचे फुटेज न देणं, जसं दहा टक्के मतदान जसं महाराष्ट्रात नंतर वाढवले तसेच दहा टक्के मतदान बिहारमध्ये वाढवले गेलेत आणि तिथंच हे सगळे समीकरण झालेलं आहे. आणि म्हणून आम्ही निवडणूक आयोग वर्सेस आता भारतातली जनता अशा पद्धतीची लढाई आता देशामध्ये उभी झालेली आहे. लोकशाहीचा खून दिवसाढवळ्या केला जातो, तो निवडणूक आयोगाकडून केला जातो आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे.
आम्हाला भाजपचं शिकून सत्तेवर यायचं नाही. आम्ही भाजप जे जे काही करू सत्तेवर येतात ते आम्ही Congress म्हणून करणार नाही. आमचा वैचारिक लढाईचा आणि वैचारिक संघर्ष ही असणारी आमची भूमिका आहे. आम्ही सत्तेसाठी आसुसलेले नाही. आम्ही विचारांची कास कधीही सोडणार नाही. बचेंगे तो और लढेंगे ही असणारी आमची एकंदरीत बाणा आणि भूमिका आहे.
भाजपनं मात्र या स्थितीचा आनंद घ्यायची संधी सोडली नाही. आणखी एक निवडणूक, आणखी एक पराभव असं ट्विट करत भाजपा I T sale प्रमुखानं काँग्रेसला डिवचलं. गेल्या वीस वर्षात काँग्रेसचा हा पंच्याण्णवा पराभव असल्याचा दावा त्यांनी केला आणि नकाशाच सोबत जोडला. या सगळ्या पराभवाला राहुल गांधींचं नेतृत्व जबाबदार असल्याचा चिमटाही त्यांनी काढला.
rahul gandhi जोपर्यंत सत्य स्वीकारणार नाहीत तोपर्यंत पतन होत राहील अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली. बिहारमध्ये जेवढ्या प्रचारसभा राहुल गांधींनी घेतल्या जवळपास तेवढ्याच सभा देवेंद्र फडणवीसांनी घेतल्या, हे विशेष.
या विजयानंतर खऱ्या अर्थानं Congress पार्टी आणि rahul gandhi यांनी देशामध्ये जो विषारी प्रचार चालवलेला आहे त्याला जनतेने उत्तर दिलेलं आहे. मला असं वाटतं की या ठिकाणी जोपर्यंत Congress पार्टी आणि त्यांच्यासोबतचे पक्ष हे त्या ठिकाणी आत्मपरीक्षण करणार नाहीत तोपर्यंत ते निवडून येऊ शकत नाहीत.
भाजपच्या महाराष्ट्रातील आणि देशभरातील नेत्यांचं Congress चं पानिपत का झालं याबद्दल एकमत दिसलं. गिरीश महाजनांनी तर Congress च्या पराभवाचं विश्लेषणच केलं.
Congress म्हणजे भरकटलेलं जहाज आहे. कुठेही आयडिओलॉजी नाही, कुठेही विचार नाही, लोकांना पटेल अशी कुठली आयडिओलॉजी त्यांच्याकडे नाही आहे, विचारधाराच त्यांची नाही आहे. आणि राहुल गांधीसारखं नेतृत्व म्हटल्यावर अजून या पक्षाचं काय होणार आहे? या पक्षाला कोणी अध्यक्ष भेटत नाही, गांधी परिवाराच्या बाहेर हा पक्ष पडतच नाही. आणि त्यामुळे एकेकाळी देशामध्ये सगळ्यात मोठा पन्नास वर्ष ज्यांनी या ठिकाणी सत्ता भोगली, लोक नुसते चिन्ह बघून मतदान करायचे Congress चं, पण घराणेशाहीमध्ये हा पक्ष असा गुरफटला आहे की आता त्याचा म्हणजे सत्यानाशच झालेला आहे.
Congress नेते राहुल गांधींनी बिहारमध्ये सोळा दिवस वोटर अधिकार यात्रा काढली. tejaswi यादवांसोबत त्यांनी तेवीस जिल्हे पालथे घातले. वोट चोरी, एस आय आर, मतदार यादीतील घोळाचा आरोप करत निवडणूक आयोगाविरोधात राळ उठवली. मात्र लालूंच्या काळातील जंगलराजची आठवण ताजी असणाऱ्या मतदारांनी ते नॅरेटिव्ह फेटाळत Congress आणि राहुल गांधींना आणखी एक धक्का दिला.
लाडक्या बहिणींचे अभिनंदन करतो आणि बिहारच्या जनतेचं अभिनंदन करतो. बिहारच्या जनतेने जंगलराज नाकारलं, जंगलराज नाकारलं आणि विकासराज स्वीकारलं आणि म्हणून अशा प्रकारचं लँडस्लाईड विक्टरी या ठिकाणी मिळालेली आहे.
rahul gandhi निवडणुकीपुरते राजकारणी आहेत किंवा सीझनल राजकारणी आहेत अशी टीका केली जाते. जेव्हा पक्षाला गरज असते तेव्हा ते अचानक गायब होतात अशी टीकाही केली जाते. बिहारसारख्या मोठ्या राज्याची निवडणूक सुरू असताना ते मतचोरीवरून पत्रकार परिषद घेतात. तास दीड तास निवडणूक आयोगावर गंभीर आरोप करतात. rahul gandhi इंग्रजीतून प्रेझेंटेशन सादर करतात. सामान्य मतदारांशी कनेक्ट होण्याची एक संधी वाया घालवतात. आज बिहारमध्ये Congress चा पुरता निकाल लागला असताना सुद्धा ते देशाबाहेर असल्याचं सांगितलं जात आहे.
भारतीय जनता पक्षाची एक यंत्रणा फुलप्रूफ यंत्रणा आहे. तिथं तिकीट वाटपामध्ये थेट अमित शहांच्यापर्यंत सगळ्या गोष्टी क्लिअर होत असल्यामुळे तिथं मध्ये गोंधळ होऊ शकत नाहीत. बिहारमध्ये Congress ने एकसष्ट जागा लढवल्या. तिथली स्थानिक पातळीवरची चर्चा अशी आहे की निम्म्याहून अधिक तिकीटं Congress च्या आदल्यामधल्या नेत्यांनी, म्हणजे केंद्रात दिल्ली दिल्लीतनं तिथं आलेल्या प्रभारी असतील किंवा बिहारमधल्या काही प्रमुख नेत्यांनी निम्म्याहून अधिक तिकीटं विकलेले आहेत.
जर अत्यंत अटीतटीची लढत असताना एखादा पक्ष जर अशा पद्धतीनं गलथान कारभार करत असेल तर त्याचं यश मिळणार नाही. तुम्हाला भारतीय जनता पक्षाप्रमाणे निवडणूक लढवण्यासाठीची एक फुलप्रूफ यंत्रणा उभी करावी लागेल.
गल्ली ते दिल्ली Congress ची घसरण होतीये. सलग तिसऱ्या लोकसभेत Congress ला दुहेरी आकडा ओलांडता आला नाही. कधीकाळी एकट्याच्या बळावर देशावर राज्य करणाऱ्या Congress वर नव्याण्णव जागा जिंकल्या तरी जल्लोष करण्याची वेळ आली. तेलंगणा, कर्नाटक, हिमाचल सारख्या काही राज्यापुरतीच सत्ता उरली. समोर भाजपसारखी काटेकोर नियोजन, शेवटच्या बूथपर्यंत पोहोचलेली यंत्रणा, प्रत्येक निवडणूक गांभीर्यानं घेणारं नेतृत्व अशी सीझन टीम असताना rahul gandhi आणि Congress सीझनल भूमिकेतून बाहेर येत नाही तोवर Congress ची घसरण थांबणं कठीण. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.